धाराशिवच्या बाहेरनं पुण्यासारख्या ठिकाणी सुद्धा येऊन शेतकऱ्यांना दादागिरी करतात आणि जे काही शेतकरी आहेत त्यांना जबरदस्तीनं काही ॲग्रीमेंट करायला लावतात, त्यांच्या सह्या घेतल्या जातात, ज्यांचं संबंध नसतो त्यांना पैसे दिले जातात आणि त्यांच्या नावावर जमिनी दाखवून त्या जमिनी लाटल्या जातात. अशा शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या. आणि प्रामुख्यानं ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांनी कुठल्या शेतकऱ्याला 2 लाख दिले तर कोणाला 20 लाख दिले तर कोणाला 40 लाख दिले, अशा प्रकारच्या काही तक्रारी आहेत. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी त्या संदर्भात सगळी चौकशी करायची मी सूचना केलेल्या आहेत आणि जोपर्यंत ह्या बाबतीतला सगळा निर्णय होत नाही तोपर्यंत कुठलीही परवानगी पवनचक्की मालकांना द्यायची नाही. कारण सर्वसामान्य शेतकऱ्यांना जर फसवून कुठला कंपनीचा माणूस हा त्यांच्या फसवणूक करणारी जर कागदपत्र बनवून घेत असेल आणि त्याचा वापर करून जर स्वतःचा खिसा भरत असेल तर ते मी माझ्या जिल्ह्यामध्ये चालू देणार नाही. प्रामुख्याने मी कलेक्टरला हे पण सांगितलेलं आहे की यापुढचे जे काही व्यवहार होतील ते व्यवहार रजिस्टर झाले पाहिजे. किती शेतकऱ्यांना मोबदला दिला जातो, किती मोबदला टप्प्याटप्प्यानं दिला जातो त्याचीसुद्धा माहिती आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्यामुळे नोंदणीकृत दस्तऐवजच फक्त सगळ्या परवानग्यांसाठी विचार करावा आणि नोंदणीकृत दस्तऐवज नसेल तर कुठल्याही प्रकारे परवानगी द्यायची नाही. म्हणजे MSCB असू द्या किंवा कुठलीही जिल्हाधिकारी कार्यालय असू द्या, त्यांना कुठल्याही प्रकारच्या परवानग्या द्यायच्या नाही असं मी स्पष्ट सूचना केलेल्या आहेत. त्यामुळे काही प्रमाणात हे थांबेल, परंतु ज्या काही पूर्वी गोष्टी झालेल्या आहेत, शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे, त्याचीसुद्धा चौकशी करायच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांनी ॲडिशनल SPना दिलेल्या आहेत.
सर, जर पाहिलं तर वाशीमध्ये
जिल्हा नियोजन समितीची बैठक स्थगित करावी लागली.
हो, जिल्हा नियोजन समितीची काय झालं की राज्य शासनाकडून जे परिपत्रक येणं गरजेचं होतं, कारण स्थगिती दिली होती राज्य शासनानं आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या स्थगितीनंतर ती स्थगिती जोपर्यंत उचलली जात नाही, उठवली जात नाही तोपर्यंत जिल्हा नियोजन समितीची बैठक होऊ शकत नाही. त्यामुळे ती बैठक आता लवकरात लवकर आम्ही लावू.
पण तक्रारीचा वाद मिटलाय सगळा? तक्रारी होत्या, वाद मिटलाय तो?
नाही, काय राणा पाटील जे स्थानिक आमदार आहेत त्यांनी काही मुख्यमंत्र्यांकडे सूचना केल्या होत्या. त्या सूचनांचा शेवटी मी पालकमंत्री आहे, मला सगळ्यांना घेऊन जायचं आहे, जिल्ह्यामध्ये विरोधकांना सुद्धा घेऊन जायचं आहे, सत्ताधारी पक्षाला पण घेऊन जायचं आहे. परंतु ते पुढे घेऊन जात असताना सर्वसामान्य जे धाराशिवकर आहेत त्यांचं कुठेही नुकसान होऊ नये यासाठी त्यांच्या सूचनांचा विचार करून आम्ही लवकरच नवी यादी प्रकाशित करू आणि त्यानुसार जिल्ह्याचा विकास चांगल्या प्रकारे महायुतीच्या माध्यमातून करू.
सर, पवनचक्कीच्या वादातून वाशीमध्ये मारहाण झाली होती शेतकऱ्यांना, अक्षरशः उसाला मारलं होतं.
नाही, मी ह्या सगळ्या जे अनेक मारहाणीचे प्रकार घडलेले आहेत, काही महिलांचे फसवणुकीचे प्रकार घडलेले आहेत, काही महिलांना 15 लाख देतो असं सांगून 2 लाख दिलेले आहेत आणि बाकीचे पैसे दिलेले नाहीत.
काय सूचना दिल्या आहेत का? काही कारवाई झाली का अधिकाऱ्यांनी?
त्यामुळे या सगळ्या प्रकरणांची चौकशी करायच्या सूचना मी ॲडिशनल SPना
सर,
याला धरून असा प्रश्न आहे की जिल्हा प्रशासन आहे, पवनचक्कीचे अधिकारी असतील किंवा कंपनीचे अधिकारी असतील, हे कुणालाच दाद देत नाहीत. याचं नेमकं कंट्रोल कुणाकडे आहे आणि हे मुख्यमंत्र्याच्या कानावरती घालणार आहात का आपण?
नाही, आता बघा, हे शेवटी मुख्यमंत्र्यांच्या कानावर तर प्रत्येक गोष्ट ही जाते आणि मी सांगणार पण आहे, पण तरीसुद्धा पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे. आज मी सूचना दिलेल्या आहे आणि त्याचं पालन काटेकोरपणे होईल, कारण जर व्यवहारच थांबले तर हे प्रकार घडणार नाही. आणि जुने जे चुकीच्या प्रकारचे काहीतरी व्यवहार घडलेले, फसवणूक शेतकऱ्यांची झालेली आहे, तर त्याची चौकशी करायच्या सूचना मी ॲडिशनल SP आणि जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा दिलेल्या आहेत. आणि जोपर्यंत ह्याच्या पुढचे जे व्यवहार आहेत नोंदणीकृत होत नाही, म्हणजे रजिस्टर्ड डॉक्युमेंट्स होत नाही, तोपर्यंत कुठल्याही प्रकारे व्यवहार होणार नसल्याकारणाने ह्या घटना काही घडणार नाही.
दिसत नाही सर आपल्या सगळ्या भाजप.
दिसतील ना काय शेवटी बघा का कुठलाही विकास होत असताना काही अडचणींना मात करावं लागतं.
थांबा रे.
त्या पद्धतीचा विकास होत असताना कुणीतरी बाधित होतं, परंतु बाधित होत असताना आमचं शासनाचं असं म्हणणं आहे की विकास कुठलाही करत असताना किंवा तुळजापूर मंदिर परिसर आम्ही सुशोभित करत असताना कुणाचेही नांगरा म्हणजे त्यांची परवानगी नसताना अंगावरनं बुलडोजर घेरून किंवा त्यांच्या घरादारांवर बुलडोजर घेरून आम्ही विकास करणार नाही. आम्ही त्यांना प्राधान्य देऊ, सूचना हरकती ज्या आम्ही मागून घेऊ आणि त्यांच्यानुसार पुढली कारवाई करू.
सर, काल
विकास प्राधिकरणाचा शेवटचा प्रश्न आहे.
पाऊस झाला साहेब, पाऊस नुकसान झालं
आशिष शेलार यांनी बैठक लावलेली आहे.
खसापुरी ग्रामस्थांचं काय?
गाभारा दुरुस्तीचा विषय असेल किंवा शिखर दुरुस्तीचा विषय असेल, कुठपर्यंत निर्णय त्याचा झालेला आहे?
नाही बघा,
पालकमंत्री आपण आहात.
ते द्विभुजा अष्टभुजा साहेब त्याला
सांस्कृतिक मंत्री आहे, आर्किओलॉजी डिपार्टमेंट हे त्यांच्याकडे आहे, त्यांना ते अधिकार आहे बैठक लावायची. आता ह्या विकास आराखड्याचा मी अध्यक्ष जरी असेल तरी सोमवारी मी त्या बैठकीला नाही आहे. मी विनंती केली आहे शेलार साहेबांच्या ऑफिसला माझ्या PSने की ती मंगळवारी लावावी. जर मंगळवारी लावली त्या बैठकीमध्ये योग्य तो आम्ही चांगला निर्णय घेऊ.
सर, खसापुरीच्या ग्रामस्थांचं पुनर्वसन झालेलं आहे सर.
साहेब, पाऊस झालेला आहे काल, नुकसान कॅज्युअलिटीचे काही
खसापुरी सर, सर
हो,
रिपोर्ट्स आहेत, काय आदेश दिलेत आपण?
खसापुरी
कॅज्युअलिटीचे काही एक व्यक्ती वाहून गेल्याच्या सूचना मिळालेल्या आहेत आणि मी बैठक चालू असतानाच तहसीलदारांशी बोललेलो आहे आणि आम्ही योग्य त्या उपाययोजना करतोय.
साहेब, तुळजापूरच्या नागरी सत्कार कार्यक्रमाला आपण नव्हतात, आयोजन आणि आयोजकाबद्दल काही माहिती होतं का आपल्याला काही?
जिल्हाधिकाऱ्यांना अशा प्रकारच्या सूचना दिल्या. नाही, मला कल्पना नाही.
sir sir Khasapuri sir sir.
Mumbai महानगरपालिकेत सर.